अतिउच्च दाब पावर असलेल्या टावर लाईनच्या ॲल्युमिनियमच्या तारा चोरी करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात आले. ही कारवाई पुणे पोलिसांनी केली असून आरोपींना लोणी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात वर्ग करण्यात आले. या कारवाईत पाच लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की Kalpataru power transmission limited, Narayangaon, Pune या कंपनीचे महाराष्ट्र वीज मंडळामार्फत चारशे के व्ही बाभळेश्वर ते कुडूस, जिल्हा ठाणे या दरम्यान अतिउच्च दाब पॉवर ट्रान्समिशनचे काम सुरू आहे. सध्या हे काम राहाता तालुक्यातील पाथरे बुद्रुक येथे सुरू आहे. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या कामाची पाहणी करण्यासाठी कंपनीचे सिनियर सुपरवायझर सुरेश नंदलाल प्रसाद हे गेले असता पाथरे शिवारातील टावर क्रमांक एकावन्न व बावन्न या टावरचे काही कंडक्टर तार कट करून चोरी गेल्याचे दिसून आले. या घटनेबाबत सुरेश नंदलाल प्रसाद यांच्या फिर्यादीवरून लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेतील आरोपी चोरीचे साहित्य पुणे येथे विक्री करण्यासाठी गेले असता पुणे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले व लोणी पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात वर्ग करण्यात आले. यामध्ये बाळासाहेब नामदेव हासे वय तीस वर्ष, राहणार राजापूर संगमनेर, संकेत राधाकृष्ण पावसे वय वीस वर्ष, राहणार हिवरगाव पावसा संगमनेर, इरफान हनीफ शेख वय पस्तीस वर्ष, राहणार अकोले नाका संगमनेर, वसीम सब्बीर शेख वय पंचवीस वर्ष, सलीम आयुब शहा वय पंचवीस वर्ष, दोघे राहणार श्रीरामपूर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्यांच्याकडून चोरी गेलेल्या ॲल्युमिनियमच्या तारा व एक पिकअप गाडी क्रमांक एम एच झिरो दोन ई सी झिरो सहा शहाऐंशी असा पाच लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल धादवड हे करत आहे. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.